वाशिमच्या कारंजा, मानोरा, मंगळूरपीरसह अनेक तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांसमोर वन्य प्राण्यांचं संकट उभं ठाकलेलं आहे. सध्या खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, कपाशी ही पिकं वाढीस लागली आहेत आणि असं असताना हरिण, नीलगाई, रानडुकरं यांचे मोठमोठे कळप हजारो हेक्टरवरचं कोवळं पीक फस्त करतायत. त्यांच्या या वावरामुळे देखील पिकांची नासाडी होतीये. त्यामुळे वन विभागानं या प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.
वाशिम जिल्ह्यामध्ये या खरीप हंगामामध्ये पाऊस उशिरा पडल्यामुळे खरीपाच्या पेरण्या लांबल्या होत्या. अद्यापही वाशिम जिल्ह्यामध्ये बर बऱ्याच प्रमाणात खरीपाच्या पेरण्या बाकी आहेत. मात्र ज्या काही पेरण्या झाल्या त्या पेरण्यांमध्ये सोयाबीन, तूर, कपाशी यासह इतर पिकांचा समावेश आहे. मात्र ही पिकं सद्यस्थितीत कोवळी असताना या कोवळ्या पिकांवर जे वन्य प्राणी आहेत, नीलगाई, हरिण, रानडुक्कर हे मोठ्या प्रमाणात डल्ला मारताना दिसत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये नीलगाई, हरिण तसेच रानडुकराचे कळप मोठ्या प्रमाणात वाढले असून जिल्ह्यातील सहाही तालुक्यांमध्ये या वन्य प्राण्यांचा मोठा हैदोस पाहायला मिळतो. वन विभाग.